नमस्कार, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यां मित्रांनो, आता जे आहे नवीन वर्ष सुरू होत आहे, तर या नवीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये यां पावसाळा कसा राहील, तर याबद्दल हवामान विभागाने काय म्हटले आहे तर आपण हे जाणून घेऊया. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर नवीन वर्ष सुरू होण्यासाठी काही दिवस उरले असून तत्पूर्वी मान्सूनच्या बाबत पावसाबाबत मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. दोन हजार पंचवीसमध्ये मान्सूनचा पाऊस सामान्यपेक्षा जास्त असल्याची शक्यता जागतिक हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. पावसाचे प्रमाण चांगले असेल तर कृषी उत्पादनामध्ये वाढ होऊन बाजारामध्ये सकारात्मक बदल दिसून येऊ शकतो. त्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. त्यामुळे ही बातमी शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंददायी ठरणार आहे. कारण भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे येथील अनेक लोक शेतीवर अवलंबून असतात आणि शेती ही पावसावर अवलंबून असते. त्यामुळे जागतिक हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार जानेवारी ते फेब्रुवारी दरम्यान ला निनो सक्रिय होण्याची शक्यता पंचावन्न टक्के आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जे आहे यंदा यावर्षी जे आहे महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर ला निनो.